एका झाडावर कधी बी एक माकडं नसतात ना खाली थांबलेली, 4 लाख माकडं थांबलेली असतात झाडाच्या खाली.
एवढा फेमस झाला तू, एवढा फेमस झाला की मी पण एवढा फेमस झालो नव्हतो. माझ्याच चॅनलवरून माझ्याच चॅनलवर एवढा फेमस झाला.
जेव्हापासून तुझा व्हिडिओ बघितला ना, मला तर नेहमी असं वाटतं की सिंगलच राहावं माणसाने, आणि ज्या माकडांना ज्या झाडांवर चढायचं त्यांना चढू दे.
तुझं काय झालं? तू चढलेल्या झाडावरचं काय झालं ते आम्हाला पुढची स्टोरी ऐकायची राहिली. भावा, वर्सेसची सिरीज एकदम मस्त चालू आहे. मी तुला सांगतो, पुढचा टॉपिक सांग, आपण लगेच प्रश्न विचारायला जाऊ.
नाही, मला पण मजा येते, पण कुठं ना कुठं काहीतरी मिसिंग आउट आहे. म्हणजे आपल्या पब्लिकसाठी आहे ना, एक तडकता भडकता टॉपिक पाहिजे. मी ज्याच्यासाठी व्हिडिओ बघायचो ना, असं म्हणजे एकदम रिलेशनशिपवाला, हा, म्हणजे कसं कसं ओळखलं म्हणजे
सिंगलवाला. हे मात्र खरं आहे. पण मी काय म्हणतो, आपण single versus relationship याचं उत्तर शोधून आज पार्ट 3 होऊन जाऊ दे,
नाही शोधूच, होऊन जाऊ दे. म्हणजे सिंगल व्हायचं का रिलेशनशिपमध्ये राहायचं हे तुम्ही ठरवलंच पाहिजे आणि तुम्हाला दिसणार.
हां, राम राम भावड्या लोक, marathi kida सोबत. भावा, एवढा फेमस झाला तू, एवढा फेमस झाला की मी पण एवढा फेमस झालो नव्हतो. माझ्याच चॅनलवरून माझ्याच चॅनलवर एवढा फेमस झाला, कसं वाटतंय?
एकदम भारी वाटतंय.
वाज वाज.
इतकं भारी वाटतंय की मला पण नव्हतं वाटलं एवढं फेमस होईल मेन म्हणजे.
एका झाडावर कधी बी एक माकडं नसतात ना खाली थांबलेली, 4 लाख माकडं थांबलेली असतात झाडाच्या खाली. ज्याची पहिली उडी तो झाडाव, त्याला पळ. आणि मी पडलो त्या झाडावरनं, झाड बी गेलं आणि फळ बी गेलं.
एवढा फेमस झाला त्यामुळे तुला आता single versus relationship part 3 मध्ये पण घेतलाय. पण तुम्हाला काय वाटतं, कोण भारी, सिंगल असणं चांगलं का relationship मध्ये असणं चांगलं?
Single is the best.
Single राहिलं पाहिजे.
ऑब्व्हियसली सिंगल, सिंगलच चांगलं.
मला तर relationship चांगले वाटतात.
भाऊ लाजला.
काही विशेष नाही ना, सिंगलच असणं भारी आहे. कारण की सिंगल असणं का भारी आहे. संध्याकाळी कसं निवांत असतं माणूस, दिवसभर निवांत असतं. नेट जरी ऑन केलं तरी भीती वाटते, साला नेट ऑन करू का नको, रिप्लाय द्यायला लागेल, परत मिनिटांनी उशिरा जाईन, असं होईल तसं होईल, परत तिला वाटत दुसऱ्या बरोबर होतं झालंय. त्याच्यावरनं जे चर्चा चालू होईल 3 दिवस काय मिटणार नाही.
काय फायदे सिंगल असण्याचे?
सिंगल असलं म्हणजे आपलं सगळी मजा करते येते, एकदम टकाटक राहते, तर कोणाचं टेन्शन नाही काय नाही. कधी फिरायला जा, कधी इकडं काय तिकडे, कोणाची टोक नाही काय नाही, का इकडं काय करतोय तिकडं काय करतोय.
हे जे relationship मध्ये असतात त्यांच्यात प्रचंड भांडणं होतात.
नुसती भांडणं.
म्हणजे relationship
कट कट, एक डोक्याला कट कट असते.
सपोज मला काहीतरी वेगळं पाहिजे नेटफ्लिक्सला, त्याला काहीतरी वेगळं पाहिजे, तर आम्ही दोघांनी वेगवेगळ्यांच्या फोनवरती पाहिलं पाहिजे.
कशाला नेटफ्लिक्स पाहिजे, पण marathi kida तर युट्यूबवर येतो.
कुठं काय काय करतोय एवढं विचार झाला आपला बाप विचारत नाही. आपण बापा चारदा फोन कट करणार आहे. तिचा एकदा कट केला की बस आठवडाभर मिटवण्यातच जाते, का कट केला मिटवायची.
बाप बाप आहे, पण हा काय डोक्याला ताप आहे.
बापाचा ताप सहन करू एक वेळ, यांचा कोणी ताप सहन करायला, बाप आपल्याला सांभाळणार, ही सांभाळणार आहे.
बरोबर.
मुळात आपण कशासाठी आलोय की काहीतरी आपल्याला, म्हणजे मी मुलगी आहे, मला काहीतरी प्रूव्ह करायचं.
सांगायला लागणार.
3 मुली आणि एकच मुलगा आहे.
रिलेशनशिपचे फायदे काय?
एक इमोशनल सपोर्ट असतो.
वा.
कधी कधी आपल्याला असं वाटतं की एकटं राहून की मला एकटंच नाही खायचंय किंवा मला एकटंच नाही कुठे जायचंय, मला कोणीतरी सोबत हवंय. आणि सेम त्याचे पण तेच विचार असतील तर मग आम्ही सोबत कितीतरी गोष्टी करू शकतो. आम्ही एकमेकांना <laughs> जसं की मूवी पाहायला जाऊ शकतो, marathi kida बघू शकतो, त्याच्यानंतर ना असं तू तुझ्यासारख्या लोकांचं इंटरव्ह्यू देऊ शकतो. आता सपोज तोच इथे असता तर आम्ही तुला अजून तुझं पारडं खूप जड झालं असतं.
माझं तर बरंच काय काय जड झालं या गोष्टीमुळे, काय सांगू. एकच गोष्ट हलकं झाली ती म्हणजे पाकिट. बाकी सगळं जडच झालं आयुष्यात माझ्या.
केअर करणं.
वा वा वा.
थोडस
केअर काढणं म्हणायचं असेल कदाचित.
आपण त्याचा केअर करतो.
स्वतःचा कधी केअर झाला?
मला असं वाटतं की तुम्ही पण काहीतरी अगोदर झालेलं दिसतं, त्याच्यामुळे तुम्हाला एवढं आठवतंय. केअर काढणं, चिखल, पाणी.
माझी एक होती इंस्टाग्रामवर,
ओहो, इंस्टाग्राम.
नंतर कळलं तो आपला विकीच आहे, आरामखोर. पण तरी पण काही काही मुलं असतात का नाही प्रेमात पडतात?
असतात. असतात.
आता एक झलक तुम्हाला मी दाखवतो व्हिडिओ कॉलवर.
हा, व्हिडिओ कॉल.
पोरं पोरी कसे बोलतात बुवा.
हा. हाँ बाबू, खाना खाया आपने?
अरे खाया ना, तूने खाया क्या? नहीं क्या वो रात के बाद में थोड़ा खाती है, वो वाला खाना रह गया है मेरा.
अरे ऐसा करो ना, आप पहले खा लो वरना मेरे को नहीं, मेरे गले से नीचे ही नहीं जाएगा. आप प्लीज खा लो ना.
अरे नरडे के नीचे कहीं को नहीं जाएगा, मैं खिला देना तेरे को.
वो
तू पहले खाएगा तो ही मैं खाएंगे, मैं सिर्फ डिनर करके
नरडे के नीचे मेरा दिल है ना, वो मानता नहीं. वो बोल रहा है तेरे दिल ने नहीं खाया तो तू कैसे खाएगा?
अरे तो मेरा भी तो दिल है ना जानू. मैं इतना आलू के फतफदे में मैंने चपाती डाल के तेरे को खिला रही है तो खा रहा काय को नहीं फिर?
एक काम कर, तू एक घास खा, मैं इधर एक घास खाता हूँ, फिर क्या होगा, मेरे को मन भी शांति, तेरे को भी मन को शांति.
ओके, तो मेरे हाथ का आलू का फतफदा खाएगा?
हाँ, आपने प्यार से जो दिया है वो खाऊंगा ना.
थोड़ा सर्दी हुएला है, वो थोड़ा लगेगा खरट खरट तो खाएगा ये ले, ये खा जरा, तो ये कर अच्छा खुला के रख ऐसा ओपन करके, ये ले खा खा.
आप जो देगे.
अब मेरे बापू ने खाया, अब मैं खाती है.
हाँ, खाओ खाओ.
देकर दिया ही नहीं तू.
अब रुको ना, वो थोड़ा नीचे अभी दिल तो पहुंचा ना, दिल से अब नीचे जा रहा है, अब देकर जाएगा. अरे वाह वाह वाह, इतना अच्छा तो मेरी माँ भी नहीं बनाती.
कहाँ से डिकर दिया रे मेरे को? इतना आवाज जैसा तेरे को लगा ना ये. हाँ, वो वास भी आया वहां से रे, कैसा कहाँ से
नहीं नहीं, इधर से ही आया, लेकिन क्या है वो अभी एसिडिटी सुनना पड़ती, चलता है कुछ ना कुछ. आपने पिज्जा नहीं खाया था क्या कल?
हाँ, मेरे को ऑनलाइन दिखा ना.
वही है, वही है.
और तू? हाँ.
नहीं नहीं बेबी, मैं सो जा रहा हूँ अभी, अभी मैं नहीं ऑनलाइन आऊँगा. नहीं
हाँ, मैं रहूंगी थोड़ी देर, तेरे दूसरा काम है इसके कारण. चलो अच्छा, वो स्मूची चाहिए तेरे को?
बाय बाय. हाँ फिर.
पप्पू जरा स्मूची दे इसको, ये मैं डॉगी की तरफ से लेंगे आज.
नहीं, तेरी चाहिए, वो तो क्या तेरा डॉगी इसलिए
नहीं, मम्मी पापा है. ये पीछे से कौन है रे? तेरी मम्मी दिख रही है.
अरे मम्मी रख रख रख.
कधी वाटलेलं का की मराठी किड्यात यार?
नो, कधीच नाही. आणि खूप एक्साइटेड वाटतंय की वाव, म्हणजे तू असं मास्क काढून हाय केलंस म्हणजे ओ my God, thank God हिने मला आज बाहेर काढलं घराच्या.
माझ्या घरच्यांना असं का नसेल वाटत? काय पाप केलंय मी?
तुम्हाला असं कधी वाटत नाही गटारी अमावस्येबरोबर मित्रांनी आपल्या boyfriend सोबत जावं वगैरे?
गटारी साजरी करावी नाही अगं गटारी, अगं अभिमान आहे. अमावस्येला जायचं, गटारी साजरी करायची, दोन मटणाचं पीस घ्यायचे, एकत्र खायचे, तुलू तुला भरवायचा, ती मला भरवणार. वा काय फिलिंग आहे. तुला असं कधी वाटत नाही?
कळलं हा सिंगल काय. तुमच्या काही मित्र असतील ना जे relationship मध्ये आहेत आणि ज्यांचे घोडे लागले?
लागले, खूप जणांचे बघितले आतापर्यंत, इतके पाहिले ना फार खच्ची होऊन गेले हो एकदम. फार म्हणजे आम्ही फोन केला ना, म्हणते आलो 10 मिनिटात, आलो 15 मिनिटात. म्हणजे आम्ही वाट पाहू पाहू बसलो इकडं यांची वाट पाहत, पण यांचं यायचा काय पत्त्याच नाही. यांना सगळ्यांना. तर मला तर 2 जणांचे फोन येते, अरे भाऊ ती असं म्हणतीये, ती तसं म्हणती. अरे म्हणू दे ना, 2 दिवस कॉल नाही केला, डिप्रेशन मध्ये जाऊ राहिला.
सिंगल असणं जर काय एवढंच चांगलं आहे, तर मग पोरींच्या मागे लाळ गाळत अशी पोरं का जात असतात?
अट्रॅक्शन. आता काय सगळं, आता समजा माझा मित्र आहे, माझ्या मित्राला girlfriend आहे, वाटणार चला आपण काय कमी कुठं, आपल्याला काय पोरी पटू शकत नाही.
मग
फक्त handsome, good looking, body, six pack आहेत, जाऊ दे, ट्राय करायला जातो ना. ट्राय करायला काय जाते आपलं, पटली तर पटली, नाही पटली तर राहिलं तिचं तिच्यापाशी, आपलं आपल्यापाशी.
तिचा लॉस.
अशा कुठल्या गोष्टी आहेत ज्याच्यामुळे मुलं सिंगल राहतात?
ते मुलींचा रिस्पेक्ट.
तुझ्यासारखं पहिलं तिला ताई म्हणणारा.
मग बाई म्हणू का, कसं वाटतं?
बाई अजिबात नको.
निळू फुले आले.
तरी ताई कोण म्हणतं?
अक्का म्हणू का? अक्का ए आवडा कशी आहेस असं म्हणू?
अरे चांगल्या मनाने ट्राय करा रे. दीदी ताई म्हणल्यावर कसं व्हायचं?
Okay, what's your name?
Khushboo Madhav.
Okay, hi Khushboo, I like your smell. Yeah.
म्हणजे मराठीतली सुगंधा. जेव्हापासून तुझा व्हिडिओ बघितला ना, मला तर नेहमी असं वाटतं की सिंगलच राहावं माणसाने, आणि ज्या माकडांना ज्या झाडांवर चढायचं त्यांना चढू दे.
तुझं काय झालं? तू चढलेल्या झाडावरचं काय झालं? ते आम्हाला पुढची स्टोरी ऐकायची राहिली.
मी त्या झाडावर पडलो का, त्यानंतर साला झाडच गेलं माझं तिथलं कुठं जळून गेलं. म्हणजे नंतर ते झाड फळं खायचं राहिलं, चढायचं बी राहिलं. काय जगात किती पोरी समजा 10,000 पोरी, आपल्या ओळखीच्या 500 पकडू आपण, बस 500 पोरी आपल्याला त्याच्यातले किती पाहिजे? 10 ते 20. त्याच्यातले समजा 10 जणांचे लग्न झालं, किती झाले? 490 राहिले ना खाली.
490.
आपल्याला किती पाहिजे?
आई शपथ, मला गणितात एवढा रस कधीच नव्हता, पण आत्ता ह्याने जे काय गणित समजून सांगितलं ना, 500, 1000, 2000 गणित आवडायला लागलंय मला.
आपल्याला 10च पाहिजेत ना, काय टेन्शन हा प्रकारच घ्यायचं नाही. वाटलं नाही पटले लगेच माझं काय टेन्शन नाही, एक नंबर कमी, पुन्हा आपल्या कामगिरीला चालू.
बरोबर, तुला काय वाटतं, मुलांनी relationship मध्ये येण्यासाठी मुलं कुठं कमी पडतात?
हे जे टवाळकीगिरी करतात ना ते थोडं कमी केलं पाहिजे. आता तुम्हाला कशी आहे गरज आहे, मला girlfriend हवी आहे, girlfriend.
मला girlfriend हवी, मला girlfriend हवी.
ज्याचा खिसा गरम त्याच्या रोज गाडी पोरगी, एक दिवस सुद्धा खडवणार नाही.
ज्याचा खिसा गरम त्याच्या गाडीचं सीट नरम.
त्याच्या गाडी रोज नरम नाही, असं पण मऊ मऊ, असं मऊ मऊ, एकदम एकदम हात मागे लागले काही ना काही लागणारच, हात मागे टाकला असं असतं. त्यामुळे खिसा गरम ठेवायचा, पोरगी फिरवायची असं खिसा गरम. ज्याचा फाटका खिसा ना त्याने डोकंच लावायचं ना, त्याने बसने फिरायचं, ते बी दुसऱ्या बघत.
आपण शोधायचं नाही, स्वतः आली पाहिजे मुलगी. तुमचं काय चुकतंय की तुम्ही मुलींकडे जाताय, तुम्ही असे व्हा की मुली तुमच्या मागे आल्या.
ऐक ना,
थोडक्यात सांग ना की सिंगल मर भाऊ, सांग ना, काय प्रॉब्लेम नाही. सवय झाली आहे.
अगं जोपर्यंत मिसळीच्या दुकानात जात नाही तोपर्यंत मिसळ देणार नाही. मिसळच्या बाहेर थांबून कळणार आहे का त्याला की बाबा ह्याला मिसळ खायची का ताक प्यायचंय का कसं?
पण तुम्हाला दुकानात जाऊन का खायचे?
जायला लागणार.
तुम्ही घरी बनवा.
आपल्या मनात कशी एकच पोरगी असते, पण पोरीच्या मनात काय काय?
पोरींचं मन हे लय मोठं असतं. तिचा बेस्ट फ्रेंड असतो, त्या बेस्ट फ्रेंडचा समजा तो मित्र असेल तो पण असतो, मैत्रिणीचा boyfriend असतो, परत बहिणीचा boyfriend असतो, बहिणीचा मित्र बी असतो. एवढे सगळे असतात. आपल्या मनात एकच असते. त्या जेव्हा समजतं त्या मनात आपण उतरतो, त्या डोळ्यामधून मनात उतरायला लागतं ना, त्या मनात लईच गर्दी दिसायला, आपण चुकून आलो इथं. इथं कोरोनाचे दिवस चालले तर तुम्ही तिथं जाऊन उतरणार म्हणजे मेलं, म्हणजे तो तिथंच मेला. मग समजा नाही, कोरोना म्हणजे लय परवडला.
कोरोना परवडला या
डोकं दुकान तिथं, इथं सगळंच दुकान, खिशापासून इथंपर्यंत. म्हणजे सांगतोय काय, आधी विचार बेस्ट फ्रेंड आहे का बाई तुला? ती म्हणली आहे की म्हणजे बस आम्ही चाललो. पोराला एक महत्वाचा सल्ला द्यायचा म्हणजे हा सल्ला, ज्या पोरीला बेस्ट फ्रेंड असेल त्याच्या मागं लागायचं नाही.
नाही.
10 हात लांब.
का?
10 हा बॅकअप boyfriend असतो तो.
म्हणजे boyfriend असला तरी चालेल पण बेस्ट फ्रेंड नको.
बाय चान्स बेस्ट फ्रेंड वाले पटवलेच पटवले म्हणजे तू काय केलंय काय, मला खड्ड्यात गेला तरी काय फरक नाही.
होय.
बेस्ट फ्रेंड बरं का तिची भांडणं झाली, इकडे चिडचिड सहन करायची ताकद ठेवायची भाऊनी इकडे काय होत तिकडे गप ऐकायचं. हा माझा girlfriend आपल्याला काय आहे, हा हाच करायला लागतं, त्याच्यामुळे गप राहायचं.
नाही म्हणजे तुला म्हणायचं की बेस्ट फ्रेंड वाल्याला पाठवायचंच नाही.
नाही, गप जय.
बेस्ट फ्रेंड व्हायची.
शेवटचे दोन महत्वाचे प्रश्न ते म्हणजे उद्या जर का तुम्ही देव झालात, अशी तुम्हाला एक शक्ती मिळाली तर की या जगाला एकतर तुम्हाला सिंगलमध्ये कन्वर्ट करायचं आहे सगळ्यांना किंवा relationship मध्ये, दोनच ऑप्शन आहे, तिसरं ऑप्शन नाही. तर तुम्ही सगळ्यांना सिंगल करणार का सगळ्यांना relationship मध्ये आणणार?
सगळ्यांना सिंगल करेन. आणि जे कोण असतील relationship मध्ये तर त्यांना ऑल the best की तुम्ही लवकरच भांडणं करून सिंगल व्हाल, कारण मी देव आहे आता.
तसं तर मग सगळे सिंगलच ठेवा, मजा करा, सगळे खुश राहतील, आनंदी राहतील, कोणाची झकझक नाही, काय नाही, कोणाचा ताण नाही. ती बोलली नाही म्हणून हा डिप्रेस होईल, तो बोलला नाही म्हणून ती डिप्रेस होईल, या सगळ्या गोष्टी बंद होतील.
एकदम टाकट.
जसं माझं मॅच्युअर relationship आहे तसं सगळ्यांना करेल. मला नाही वाटत की कोणाला सोलमेट भेटायला लेट व्हायला पाहिजे, सगळ्यांना लवकर भेटलं पाहिजे यार.
सिंगल राहणार.
सिंगल 100%.
तम्या जनतेला बरंच काय काय तू सांगितलं, जाता जाता पोरींना काय सांगशील आणि ज्यांना सिंगल आहेत पण relationship मध्ये जायचं त्यांना काय सांगशील, आणि जे relationship मध्ये त्यांना परत सिंगल व्हायचं त्यांना काय?
आधी relationship वाल्यांना सांगू आपण. relationship वाल्यांना असं म्हणणं आहे की बुवा लय संशय घेत जाऊ नका पोरांवर, पिऊन पडला तरी घरीच येईन, तुमच्या पशीच जाईन, काही टेन्शन घेऊ नका तुम्ही. पोरं कसे आहेत?
आहे कोणाचा?
कोण तुमचंच आहे, किती बी वळू फिरला तरी शेवटी घरीच येतो, काय टेन्शन घेऊ नका तुम्ही. असं म्हणणं. आता single मुलींना पण सांगू, relationship मध्ये जाताना एक नक्की लक्षात ठेवा, याच्याकडे पैसे नाहीत, <laughs> याच्याकडे पैसे नाही, याचा खर्च करायचा नाही आपल्याला, नाही तर झाला तो यायचा आणि तुम्हाला नंतर समजा त्याच्याकडे खर्च नाही तो याने 10,000 खर्च केलेला असायचा, मरून जाईन बिचारा राव. आपल्याला पोरांची काळजी, पुरीचं काय कसं नाही त्याच्यानंतर. ते मित्र बित्र जोशा जोशात शर्ट पाहिजे, जीन्स पाहिजे, बूट पाहिजे, टॉप पाहिजे, काय पाहिजे, पिझ्झा खायचा, बर्गर खायचे, ते जोशा जोशात खर्च करतं, नंतर तुम्हाला कळतं दुसरा भारी जास्त खर्च करतोय, जास्त मागायचा टॉप ह्यो मेला ना, पण ह्याचं काय करायचं? त्याच्यामुळं विचार करून कुणाला पटवायचं हे पण विचार करा आणि नक्की करा. एखाद्याला मारू नका असं म्हणणं आहे माझं वैयक्तिक. म्हणजे तुमचे ठरवणे त्यांच्यावर आहे, शेवटी पोर तर काढणारच.
तर भावा एकदम तडक फडक विषय झाला, म्हणजे आता जरा मजा आली, जरा आपला विषय आपल्याला आवडतो विषय झाला, मला तर मजा आली. पण तू सिंगलच मारणार, बघितलं ना पोरी कशा बोलत होत्या.
नाही, तू पण सिंगलच मारणार आहे आणि ते मला माहिती आहे.
ते पण खरं आहे, पण उत्तर हवं असेल तर मला काय वाटतं, आता पब्लिक तुम्हीच लिहा नाही कमेंट बॉक्समध्ये. जर का तुम्ही सिंगल राहणं पसंत करत असाल तर हॅशटॅग सिंगल किडा लिहा, आणि जर का relationship मध्ये जाणं पसंत करत असाल तर हॅशटॅग हां, आणि काय शेअर तर केलाच पाहिजे या व्हिडिओला.
relationship किडा लिहा.
लय पोरं असतात आपली ओळखीची, single असतात, काही relationship मध्ये असतात, आणि लाईक तर झालंच पाहिजे. आला का लक्षात? मेन म्हणजे काय, काही असो आयुष्यात पोरींना घाबरायचं ना, आपण कोणालाच नाही घाबरायचं. टी शर्ट पण घालायचं नाही, कसं आहे, कोण पण मित्र आला तर राम राम मंडळी म्हणायचं, हे काय लक्षात ठेवा. आम्ही येतो.